पोखरबाव गणपती मंदिर कोकणातील एक अद्भुत ठिकाण. येथेही होका यंत्र चालत नाही. देवगड दाभोळे दहिभाव मालवण कुणकेश्वर मार्गे दाभोळे गावापासून 2 किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या बाजूलाच हे मंदिर आहे. पहिलं वरचं मंदिर गणपतीचं आणि खालचं मंदिर जे की आहे शंकराचं. खाली शंकराची प्राचीन स्वयंभू पिंडी आणि एक जिवंत अशी बैठक ध्यानमुद्रा अवस्थेत पाण्यात असलेली मूर्ती. पण ती मूर्ती काही कारणास्तव बाहेर ठेवण्यात आली असावी आणि अत्यंत स्वच्छ आणि नितळ प्रवाह ते पाणी वर्षभर वाहत असते. निसर्गाच्या कुशीत वसलेलं सुंदर जिवंत मंदिर.